नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर 1 ठरलेल्या आपल्या YouTube चॅनलवर मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. 100 डेज सिरीज नंतर तुमची प्रॅक्टिस व्हावी, तुमचा अभ्यास कंटिन्यू चालूच असावा, त्यासाठी आपण 2020 सिरीज काढलेली आहे आणि 2020 सिरीज मध्ये टॉपिक वाईज क्वेश्चन आन्सर आपण घेत आहोत. त्यामध्ये आजचा टॉपिक म्हणजे मानवी शरीर संस्था व इंद्रिय संस्था भाग 1. आता सामान्य विज्ञानामध्ये तुम्हाला सगळं काय बघायचे आहे, मानवी शरीर संस्था पण बघायची आहे, इंद्रिय संस्था बघायची आहे, त्यानंतर बॉटनी म्हणजे वनस्पती शास्त्र बघायचं आहे, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, खूप सारा अभ्यास आहे तुम्हाला. तर आपण एक एक टॉपिक आता 2020 सिरीज मध्ये घेणार आहोत. 20 प्रश्न 20 मिनिटात, ठीक आहे. तर सुरू करूया आजच्या आपल्या सिरीजला. त्याआधी ह्या सिरीजच्या लिंकला तुम्ही सगळीकडे शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडले, प्रश्न उत्तर तुम्हाला कळत असतील, याचा तुम्हाला फायदा होतोय की नाही हे सुद्धा सांगायचं आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचं आणि व्हिडिओला लाईक करायचं, ठीक आहे. सुरू करूया आपल्या सिरीजला. बघा, पहिला प्रश्न, द्विविभाजनासाठी अमिबाला, ठीक आहे, काय विचारलेलं आहे, द्विविभाजन करायचं आहे तर अमिबाला किती जनक पेशींची आवश्यकता असते. द्विविभाजन म्हणजे काय, एका पेशीच्या दोन पेशी करायच्या आहेत, ठीक आहे. मग त्याच्यासाठी अमिबा जो आहे तो स्वतः एक पेशीच आहे, मग त्याला किती जनक पेशी, जनक म्हणजे कोण, जनक म्हणजे कोण, जे जन्म देऊ शकतात, जे न्यू ऑफस्प्रिंग तयार करतात, ठीक आहे, रिप्रोड्यूस करतात, त्यांना आपण जनक म्हणतो. मग त्याला किती जनक पेशींची गरज आहे बघा, 20 प्रश्न 20 मिनिटं आहे, तर पटकन सगळ्यांनी आन्सर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. काय येणार आहे आपला आन्सर, त्याला एकच जनक पेशीची गरज पडणार आहे, कारण तो स्वतः सुद्धा कोण आहे, एक पेशीय आहे, ठीक आहे. पुढचा प्रश्न, वृषण हे वृषण साधारणतः काय सांगितलं, वृषण, वृषण हे साधारणतः कधी अंडकोशामध्ये उतरतात, अंडकोशामध्ये कधी उतरतात, 6 महिने जन्माच्या वेळेस, 3 महिन्यां जन्मानंतर, किशोर अवस्थेमध्ये. जे वृषण आहे ते अंडकोशामध्ये उतरायला किती वेळ लागतो, जन्माच्या वेळेस उतरतात मुलांमध्ये की त्याचा काही कालावधी असतो, की 3 महिन्यानंतर जन्मल्यावर, की 6 महिन्यांनंतर? काय येणार आहे आपला आन्सर, प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे आन्सर तुम्हाला माहिती पाहिजे, है ना. आन्सर काय येणार आहे, जन्माच्या वेळेस. काय आन्सर येणार आहे, जन्माच्या वेळेस. ओके, चला जाऊया लगेच आपल्या पुढच्या प्रश्नावर. बघा, खालीलपैकी शुक्रनिर्मितीच्या प्रक्रियेचा योग्य घटनाक्रम कोणता? काय सांगितलेलं आहे की शुक्रनिर्मितीची जी प्रक्रिया आहे तिचा योग्य घटनाक्रम ओळखा, ठीक आहे. आता तुम्हाला सगळीकडे पहिले बघा लास्टला तुम्हाला जिथे स्पर्म दिसतील ते आपलं एकदम बरोबर येईल आन्सर आहे ना, कारण लास्टला काय फॉर्म होणार आहे? स्पर्मॅटोझोआस म्हणजे स्पर्म फॉर्म होणार आहे. मग हे दोन तर येणारच नाही, ठीक आहे, सी आणि डी येणारच नाही. आणि मग काय करायची सुरुवात? स्पर्मॅटोगोनिया, ठीक आहे, मग स्पर्मॅटोसाइट, नंतर स्पर्मॅटिड अँड स्पर्म, नंतर इथे दिलं आहे स्पर्मॅटोसाइट, स्पर्मॅटोगोनिया, स्पर्मॅटिड आणि स्पर्म. आता स्पर्मॅटोगोनिया म्हणजे काय सांगितलेलं आहे त्यांनी की जिथून स्पर्म फॉर्म होणार आहे ते, त्यामुळे आपला आन्सर काय येणार आहे? ए. हा काय तुम्ही जर थेरीचा व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला हे क्वेश्चन आन्सर खूप सोपे जातील. त्यामुळे तुम्ही प्रजनन संस्था या चॅप्टरचा व्यवस्थित अभ्यास करा, याच्यातून पण प्रश्न विचारले जातात. ओके, समजलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, जीवाणूंमधील प्रजननाची म्हणजे रिप्रोडक्शनची सर्वात प्रभावी पद्धती कोणती आहे? पटापट आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे की जीवाणूंमध्ये प्रजननाची म्हणजे रिप्रोडक्शन करण्याची जीवाणूंमध्ये सांगितलं प्रभावी पद्धत कोणती? मुकुलायन, पुनर्जीवन, द्विखंडन, युग्मकी एकत्रीकरण. मुकुलायन म्हणजे एक प्राणी आहे, एक हायड्रा समजा तुम्ही, ठीक आहे, हायड्राला एक मुकुल तयार होतो म्हणजे ठीक आहे, त्यांचं कसं शरीर असेल तर तिथे असा बारीक फुगवटा तयार होतो, नंतर तो फुगवटा वाढत वाढत जातो आणि नंतर एकदा हायड्रापासून तो सेपरेट होतो, याला आपण काय म्हणतो? मुकुलायन म्हणजे काय? बडिंग. नंतर पुनर्जीवन म्हणजे रिजनरेशन म्हणजे परत ग्रोथ होणे. नंतर द्विखंडन म्हणजे बायनरी फिजन, काय झालेले आहे? एकाचे दोन खंड झालेले आहेत. युग्मकी एकत्रीकरण जे कशामध्ये होतं? ह्युमन बीइंग्स मध्ये होतं, दोन युग्मक एकत्र झाल्यानंतर झायगोट फॉर्मेशन होतं, ठीक आहे. तर मग हे कोणामध्ये होतं? ह्युमन मध्ये होतं. आपल्याला कोणाचं विचारलंय? जीवाणूंचं विचारलंय. मग आन्सर काय येणार आहे? द्विखंडन म्हणजे काय? Binary fission. Okay, दोन भागामध्ये विभागलं जातं, एक कुठलाही भाग आहे ते दोन भागामध्ये विभागणे, एक इकडे आणि एक इकडे, पण सेम टू सेम असतो. ओके, त्याला आपण काय म्हणतो? बायनरी फिजन म्हणतो. पुढचा प्रश्न, स्पायरोगायराचे प्रजनन रिप्रोडक्शन खालीलपैकी कोणत्या पद्धतीने होते? काय सांगितलं? स्पायरोगायरा. स्पायरोगायरा हे एक प्रकारचं हरित शेवाळ आहे. काय आहे ते? हरित शेवाळ. मग स्पायरोगायरा एक प्रकारचं हरित शेवाळ आहे. मग ह्याचं प्रजनन कसं होणार? शाकीय, लैंगिक, शाकीय आणि लैंगिक, शाकीयही नाही किंवा लैंगिकही नाही. काय आन्सर येणार आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आन्सर येणार आहे आपलं की शाकीयही नाही, लैंगिकही नाही. मग कसं होणार आहे? तर खंडीभवन पद्धतीने. ठीक आहे, कसं होणार? खंडीभवन. खंडीभवन म्हणजे स्पायरोगायराच्या शरीराचे खंड होणार आणि काय होणार? दोन स्पायरोगायरा फॉर्म होणार. ठीक आहे, या पद्धतीने काय होतं? त्याचं प्रजनन होतं. समजलंय? चला जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, पुरुषात शुक्राणू तयार होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? शुक्राणू जे तयार होतात त्या क्रियेला आपण काय म्हणणार आहोत? मानवी शरीर व इंद्रिय संस्थेचा आपण अभ्यास करणार आहोत, त्याचे अजून पार्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला प्रजननाच्या टॉपिकवर क्वेश्चन आन्सर जास्त आहे. ठीक आहे, नंतर रक्तभिसरणाच्या टॉपिकवरती पण क्वेश्चन आन्सर आपण घेणार आहोत आणि आयोगाद्वारे विचारले गेलेले क्वेश्चन आपण जास्त फोकस करतो. ओके, मग पुरुषात शुक्राणू तयार होण्याच्या क्रियेला स्पर्मॅटोजेनेसिस, ओजेनेसिस, ओव्ह्युलेशन सर्व बरोबर. काय म्हटलं जातं? तर म्हणतात स्पर्मॅटोजेनेसिस.
काय म्हणतात? स्पर्मॅटोजेनेसिस. बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचं. पुढचा प्रश्न बघा, स्त्रियांमध्ये अंडपेशींचा विकास होणे, तयार होणे नाही. अंडपेशी जन्माच्या वेळी स्त्रियांमध्ये तयार झालेल्या असतात, त्यानंतर त्यांचा फक्त विकास होतो. जेव्हा त्या मॅच्युरेशनला येतात तेव्हा मेनार्च सुरू होते. ठीक आहे, जेव्हा अंडपेशी संपतात तेव्हा त्या गोष्टीला आपण मेनोपॉज म्हणतो. मग ती जी प्रक्रिया आहे त्याला आपण काय म्हणणार? स्पर्मॅटोजेनेसिस येणार नाही, ते मेलमध्ये असतं. ओजेनेसिस, ओव्ह्युलेशन सर्व बरोबर. आता काय सांगितलं, स्त्रियांमध्ये अंडपेशींचा विकास होतोय. विकास कुठे होणार आहे? तो ओव्हरीज मध्ये होणार आहे, म्हणून आपण त्याला काय म्हणणार आहे? ओव्ह्युलेशन म्हणणार का? ओव्हरीज मध्ये म्हटलं तर ओव्ह्युलेशन येतं का? नाही, त्या प्रक्रियेला आपण ऊजेनेसिस म्हणतो. ठीक आहे, काय म्हणतो? ऊजेनेसिस. मग ओव्ह्युलेशन कशाला म्हणणार की अंडवाहिनी जी असते तिच्यामध्ये मॅच्युअर झालेलं जे अंडपेशी आहे ते जेव्हा तिथे येतं त्या पिरियडला 24 तासांसाठी एक दिवसासाठीच तिथे ते असतं, त्या पिरियडला आपण ओव्ह्युलेशन पिरियड म्हणतो. ओके, समजलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, कुफरच्या पेशी यामध्ये आढळतात. खूप सोपा बेसिक प्रश्न आहे आणि साधा आहे. कुफरच्या ज्या सेल्स आहेत, ज्या पेशी आहेत त्या कशामध्ये आढळतात? मेंदू, मूत्रपिंड, यकृत, प्लीहा. कशामध्ये आढळणार आहेत त्या पेशी सांगा बरं? यकृत, लिव्हर मध्ये. बरोबर, तुम्ही बरोबर आन्सर देत आहात. कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते रासायनिक पदार्थ चेता संदेशवाहक म्हणून परिणत केले आहे? काय सांगितलेले आहे? कोणते असे रासायनिक पदार्थ आहे जे चेता संदेशवाहक म्हणून प्रमाणित केले आहेत? चेता संदेशवाहक म्हणजे काय की चेतापेशी इम्पल्सला कॅरी करतात आणि दुसऱ्या साईडला जनरेट करत असतात. जसं चेतापेशी संवेदी चेतापेशी, प्रेरक चेतापेशी आणि संयोगी चेतापेशीचे तीन प्रकार आहेत जे मी तुम्हाला आता सांगितलं. तर ह्यांचे जे वहन आहे ते कशा पद्धतीने होतं? संवेदी चेतापेशी जी आहे ती संवेदनशील भागाकडनं मेंदूकडे इम्पल्सचे वहन करत असते. मग यामध्ये काही केमिकल रिॲक्शन पण होतात, काही केमिकल्स पण यामध्ये असतात. मग ते कोणते कोणते सांगा. आन्सर येईल मग आपलं ॲसिटिल कोलिन व gamma amino butyric acid, dopamine व नायट्रोजन. आणि क इथे तुम्हाला काय दिलेलं आहे बघा, लायसिन व हिस्टेमाइन. ड दिलेला आहे पायरुविक ऍसिड व एसेटाइल होय. काय येणार आहे आपलं आन्सर? आपलं आन्सर येणार आहे अ व ब, क व ड. आपलं आन्सर येणार आहे अ आणि ब. कुठे दिसतंय बघा, सी नंबरचं आन्सर येणार आहे. तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला थेरीचा तर तुम्हाला हे सगळं समजेल. आता बघा, खालीलपैकी कोणती संप्रेरके हे पिट्युटरी ग्रंथीची आहेत? पिट्युटरी ग्रंथीला आपण मास्टर ग्रंथी, मास्टर ग्लँड म्हणून ओळखतो. TSH, STH, HCG आणि ADH. ठीक आहे, यापैकी कोणते संप्रेरके असे आहेत जे पिट्युटरी ग्लँडचे आहे? पिट्युटरी ग्लँडचे पण दोन प्रकार आहे, एक अँटेरियर पिट्युटरी आणि पोस्टेरियर पिट्युटरी. ठीक आहे, तर TSH म्हणजे काय? थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन आहे. STH काय आहे?
नंतर ADH काय आहे? अँटी डाययुरेटिक हार्मोन आहे. बघा HCG हा जो आहे human corticoid gonadotropin hormone, हा जो HCG आहे हा काय आहे मग? त्यातील महत्वाचे जे कार्य आहे हे ॲड्रिनल ग्रंथीकडून केले जाते आणि ह्या कोठे विसावलेल्या आहेत? काय सांगितलं की क्षार नियंत्रण हे मानवी शरीरातील महत्वाचे कार्य आहे, क्षारला नियंत्रित करणे, तर हे ॲड्रिनल ग्रंथीद्वारे केलं जातं. मग ॲड्रिनल ग्रंथीचं लोकेशन विचारलंय, मूत्रपिंडांमध्ये, मूत्रपिंडांवर म्हणजे किडनीच्या मध्ये आहे, किडनीच्या वरती आहे किंवा किडनीच्या विरुद्ध बाजूला आहे, दोन्ही किडनी मध्ये आहे, कुठे आहे मग? तर आपला आन्सर काय येणार आहे? किडनीवरती बसलेल्या असतात. बघा ही जर किडनी असेल, ठीक आहे, तर किडनीवरती कॅप लाईक स्ट्रक्चरच्या या ॲड्रिनल ग्रंथी असतात. मग आन्सर काय आलं की मूत्रपिंडावरती असतं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती संप्रेरके पिट्युटरी ग्रंथीची आहेत? पिट्युटरी ग्रंथीला मास्टर ग्रंथी म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे, तुम्हाला ऑप्शन दिला आहे TSH म्हणजे काय? थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन, STH म्हणजे सोमॅटोट्रॉपिक हार्मोन, HCG म्हणजे ह्युमन कोरिओनिक गोनॅडोट्रॉपिक, ADH म्हणजे अँटी डाययुरेटिक हार्मोन. तर याच्यामध्ये कोणते हार्मोन असे आहे जे पिट्युटरी ग्रंथीचे? पिट्युटरी ग्रंथी मास्टर ग्रंथी, तिचे दोन प्रकार पडतात, अँटेरियर पिट्युटरी, पोस्टेरियर पिट्युटरी. त्या सगळ्यांद्वारे हार्मोनचे सिक्रेशन होतं. अँटेरियर मधून 6, पोस्टेरियर मधून 3. तर आपला आन्सर येणार आहे बघा अ, ब आणि ड. अ, ब, ड दिसतंय तुम्हाला, हे सर्व अँटेरियर पिट्युटरीचे, हे दोघं अँटेरियर पिट्युटरीचे आणि ADH जो आहे तो पोस्टेरियर पिट्युटरीचा हार्मोन आहे. म्हणजे काय झालं मग, पोस्टेरियर जरी असलं तरी पिट्युटरी ग्रंथीचा आहे. मग हा जो आहे ह्युमन कोरिओनिक गोनॅडोट्रॉपिक हा जो हार्मोन आहे हा प्रेग्नेन्सीच्या वेळेस फिमेलमध्ये असतो, ज्याच्याद्वारे प्रेग्नेन्सी आहे की नाही हे घरच्या घरी किटद्वारे पण चेक करता येतो. जेव्हा नाळ फॉर्मेशन होत असते, जेव्हा नाळचं फॉर्मेशन होत असतं, ठीक आहे, त्यावेळी हा हार्मोन सिक्रेट झालेला असतो आणि हा सिक्रेट होतो त्यानंतर शरीराच्या बाहेर निघून जातो, म्हणून युरिनमध्ये याचे सॅम्पल आपल्याला दिसतात आणि त्याद्वारे प्रेग्नन्सी आहे की नाही ते किटद्वारे आपल्याला समजतं. ठीक आहे, चला समजलं असेल तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. बघा पटापट आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे, आपल्याकडे 20 मिनिट आहे. 4 वर्ष वयाच्या मुलाच्या अँटेरियर पिट्युटरी एक अपघातात गंभीर हानी पोहोचलेली होती, तरीही तो तग धरून आहे, हा इथे तग धरून जिवंत राहिला, त्या काय होऊ शकते, त्यास काय होऊ शकते. 4 वर्षाचा मुलगा आहे, त्याच्या अँटेरियर पिट्युटरीवर अपघात झालेला, घात झालेला आहे. एका अपघातात त्याची काय झालेली आहे, अँटेरियर पिट्युटरी खराब झालेली आहे, त्याला हानी पोहोचलेली आहे, तरी तो जिवंत आहे. तर काय होणार, अँटेरियर पिट्युटरीद्वारे 6 हार्मोन सिक्रेट होतात, ज्यामध्ये ग्रोथ हार्मोन पण असतो. मग यापैकी काय होणार आहे, मुलाच्या उंचीची वाढ खुंटीत होईल. काय होणार? त्याची उंचीची वाढ खुंटीत होईल. पुढचा प्रश्न, नैसर्गिक प्रसूतीसाठी लागणारे संप्रेरक ओळखा. संप्रेरक म्हणजे काय? हार्मोन. नैसर्गिक डिलिव्हरी जी होते, प्रसूती जी होते, तिच्यामध्ये लागणारे एकदम महत्वाचे हार्मोन कोणते? ऑक्सिटोसिन, व्हॅसोप्रेसिन, ॲड्रेनालिन, थायरॉक्सिन. कोणतं येणार आहे मग? ऑक्सिटोसिन. का ऑक्सिटोसिन येणार? कारण ऑक्सिटोसिन जे हार्मोन आहे हे काय काम करतं? पोटाचे जे स्नायू आहे त्यांचं आकुंचन करणं आणि प्रसरण करणं ही महत्वाची भूमिका ते बजावतं. त्यामुळे नॅचरल डिलिव्हरीसाठी हे हार्मोन कामात येतं. पुढचा प्रश्न, खालील संप्रेरकांपैकी कोणते विसंगत आहे? खालील संप्रेरकांपैकी कोणते विसंगत आहे? ग्लुकोकॉर्टिकॉइड, प्रोजेस्टेरॉन, टेस्टोस्टेरॉन आणि इन्सुलिन. ठीक आहे, आता ह्यापैकी इन्सुलिन वेगळं आहे कारण इन्सुलिन जे आहे ते स्टेरॉइड नाही. ठीक आहे, बाकीचे सगळे स्टेरॉइड हार्मोन आहे आणि इन्सुलिन हे नॉन स्टेरॉइड हार्मोन आहे. ठीक आहे, बाकीचे कोणते आहे? सगळे स्टेरॉइड हार्मोन आहेत. ओके, म्हणून इन्सुलिन त्याच्यामध्ये काय आहे? विसंगत. पुढचा प्रश्न बघा, मानवी गलगंड म्हणजे काय? गॉयटर याच्याशी संबंधित आहे. कशाशी संबंधित आहे? तर अन्नातील आयोडीनची कमतरता, अवटुग्रंथींचे जास्त वेगाने कार्य होणे, रक्तामधील आयोडीनचे अतिवेगाने शोषण होणे, वरील सर्व. काय आन्सर येणार आहे मग आपलं? वरील सर्व. आयोडीनची कमतरता पण आणि आयोडीनचे अतिवेगाने शोषण होणे सुद्धा हे सर्व गलगंड व्हायला, गॉयटर व्हायला कारणीभूत असतं. तुम्हाला आन्सर येत असेल तर ऑफलाईन कमेंट मध्ये सगळ्यांनी आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, कोशिकांचे सर्वप्रथम वर्णन कोणी केले? ठीक आहे, कोशिका, कोशिका म्हणजे काय? सेल्स म्हणजे काय? पेशी. मग ह्याचं वर्णन सगळ्यात आधी कोणी केलं? लॅमार्क, स्वान, रॉबर्ट हुक, फिर्ची. काय आन्सर येणार आहे आपलं? रॉबर्ट हुक यांनी काय केलं होतं? कोशिकांचं सर्वात प्रथम वर्णन केलं. कधी केलं? 1665 मध्ये. ठीक आहे, चला जाऊया पुढच्या प्रश्नावर. मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती? सगळ्यात लांब पेशी, शरीरामध्ये असलेली सगळ्यात लांब पेशी, अंडपेशी, मेदापेशी, शुक्रपेशी, चेतापेशी. काय आन्सर येऊ शकतं मग आपलं? सगळ्यात लांब असलेली पेशी कोणती येणार आहे? तर चेतापेशी म्हणजे नर्व्ह सेल. ही काय आहे? मानवी शरीरामध्ये सगळ्यात लांब असलेली पेशी आहे. हे प्रश्न तुम्हाला विचारले जाण्याची शक्यता आहे. सायन्समध्ये असे प्रश्न तुम्हाला वारंवार विचारले जातात. बघा, अंडे पाण्यामध्ये ठेवले असता फुगते, पण जर ते मिठाच्या पाण्यात ठेवले तर त्याचे आकुंचन होते. हे खालीलपैकी कुठल्या गुणधर्मामुळे होते? हे सुद्धा स्टेट बोर्ड मधून आलेला प्रश्न आहे. 5वी ते 10वीचं सायन्स केलं असेल तर परासरण, पृष्ठताण, अपवर्तनांक, प्रवाहित हे सर्व तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे. अंड जर पाण्यात ठेवलं तर अंड्यामध्ये काय असतं? ते पाण्याला शोषून घेत असतं. पण जर मिठामध्ये जर ते ठेवलं तर काय होणार आहे? मीठ त्या पाण्यामध्ये असेल तर अंड्याच्या आतील जो भाग आहे तो काय होणार आहे? जे द्रव आहे ते काय होणार आहे?
ते काय होणार आहे? ते बाहेरच्या साईडला जाण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे अंड्याचं आकुंचन होत जाईल. आणि ह्या गुणधर्माला आपण काय म्हणतो? ऑस्मॉसिस म्हणजे काय? परासरण. ठीक आहे, स्टेट बोर्ड मध्ये आहे, थेरीचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. पेशी सेल हे नाव कोणत्या शास्त्रज्ञाने प्रथम वापरण्यात आणले होते? आता काय सांगितलेलं आहे? पेशी म्हणजे सेल हे जे नाव आहे हे सर्वप्रथम कोणी वापरण्यात आणले? Jagadish Chandra Bose, Camillo Golgi, Robert Hooke आणि रॉबर्ट बॉईल ब्राऊन. बघा, रॉबर्ट बॉईल जे होते त्यांनी सर्वप्रथम पेशींना पेशी म्हटलं होतं. ठीक आहे, बट आता इथे दिलेलं नाही, तर रॉबर्ट हुक यांनी पेशींचा शोध लावला होता, म्हणून याचा आन्सर रॉबर्ट हुक येईल. आणि रॉबर्ट ब्राऊन यांनी काय केलं होतं? केंद्रकाचा शोध लावला होता. कशाचा? केंद्रकाचा. ठीक आहे, कधी लावला होता? 1831 मध्ये. समजलं? जाऊया पुढच्या प्रश्नावर. पेशींमधील कोणास पेशींचे ऊर्जा केंद्र म्हणतात? पेशींमध्ये असं कोण आहे ज्याला ऊर्जा केंद्र म्हटलं जातं सांगा? हरित लवक, तंतुकणिका, रायबोझोम्स, लयकारिका. तंतुकणिकांना पेशींचं ऊर्जा हाऊस म्हणतो आपण, पॉवर हाऊस म्हणतो, कारण त्याच्यामध्ये ATP च्या स्वरूपात ऊर्जा असते. ठीक आहे, तंतुकणिका म्हणजे काय? मायटोकॉन्ड्रिया. पुढचा प्रश्न होण्याच्या आधी आपले 20 प्रश्न संपलेत वाटतं, पटापट. चला, जे नवीन असतील, ज्यांनी आतापर्यंत ऍपला डाउनलोड केलं नाही त्यांनी tikkar marathi ऍपला डाउनलोड करायचं आहे. तिथे फ्री पीडीएफच्या सेक्शनमध्ये तुम्हाला आपल्या पीडीएफ पण मिळून जातील. ठीक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, त्याला जॉईन होऊन जायचं आहे. जे नवीन आहेत त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओच्या लिंकला आपल्या सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करायचं आहे. Bye bye, take care, wish you all the best. Jai Hind.